नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पावभाजी रेसिपी बघणार आहोत. पावभाजी म्हटली की लहान मुलांना खूप आवडते. बऱ्याच वेळेला ते भाज्या खायला नाटकं करतात, पण पावभाजी सांगितली की त्यांना एकदम आवडीचा बेत असतो. यासाठी आपण सर्वात अगोदर कुकरमध्ये फ्लावर, वटाणा, शिमला मिरची, बीट, बटाटा या सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये पाणी घालून छान गरगरीत होईपर्यंत आपण यांना शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या कापून मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालू, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि झाकण लावून मध्यम गॅसवर 10 ते 15 मिनटं हे भाज्या आपण शिजवून घेऊ. 10 ते 15 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता मी मॅशरने या सगळ्या भाज्या स्मॅश करून घेणार आहे. भाज्या छान शिजलेल्या होत्या, त्यामुळे जास्त काही स्मॅश कराव्या लागल्या नाही. आता कढईमध्ये बटर आणि तेल घातलेलं आहे मी. जिरं, अद्रक आणि लसूण किसणीने बारीक किसून घेतलेलं होतं हे मी. त्याच्यात व्यवस्थित परतवून घेऊ. नंतर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले होते, ते याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊ व 2 टमाटे बारीक चिरून घेतलेले. टोमॅटो हलका नरम होईपर्यंत आपल्याला इथं परतवून घ्यायचा आहे मध्यम गॅसवर. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एव्हरेस्टचा पावभाजी मसाला 1 चमचा. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे झाकण ठेवून मी 2 ते 3 मिनटं व्यवस्थित शिजवून घेणार आहे. 2 मिनिटानंतर टोमॅटो व कांदा आपला छान शिजला गेलेला होता. आता आपण याच्यात आपण शिजवून घेतलेल्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी घालू, कुकरमध्ये पाणी घालून त्यामध्ये टाकून घेणार आहे. व चवीनुसार मीठ घालू. मीठ घालताना आपण भाज्या शिजवताना पण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे अंदाज बघून व्यवस्थित मीठ घालू. 10-1 मिनटं भाजी चांगली शिजवून घेऊ. नंतर यामध्ये बटर घातलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. भाजी इथे रेडी झालेली आहे. आता आपण पाव पण भाजून घेऊ. पॅनमध्ये मी बटर व थोडीशी भाजी घातलेली आहे. आता पाव मधोमध चिरून घेतलेला आणि इथं अशा प्रकारे आपण पाव पण भाजून घेणार आहोत बटर आणि भाजी लावून. आता आपण भाजी वाढून घेऊ. मस्त अशी गरमागरम चमचमीत पावभाजी आपली इथे रेडी झाली आहे. सोबतच बारीक चिरलेला कांदा, निंबू, कोथिंबीर, मस्तच थोडंसं बटर घालू यामध्ये, वरून कोथिंबीर व कांदा घालून घेऊ. भाजी खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.